मंचर या ठिकाणी अ, ज्यावेळी अ, खासदार अमोलजी कोल्हे यांचा नागरी सत्कार ठेवला होता, त्यावेळेस अ, कार्यक्रमामध्ये गदारोळ झाला. अ, तुम्ही अ, त्यांच्या विरुद्ध भूमिका घेतली. अ, त्यांनी जे काही अ, भावी आमदार म्हणून उल्लेख केला केला होता त्याच्याबद्दल तुम्ही विरुद्ध भूमिका घेतली. भविष्यामध्ये जर अ, तुम्हाला एकत्र काम करायची वेळ आली आणि तुमचे याच्यामध्ये अ, तडजोड झाली तर तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, डॉक्टर अमोल <clears throat> Kolhe यांच्या विरोधात भूमिका नाही घेतली. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जो शब्द वापरला त्या शब्दावर आम्ही आपे आक्षेप घेतला आणि त्या जे उमेदवारी त्यांनी जाहीर केली त्या उमेदवारीच्या बद्दल आम्ही आक्षेप घेतला, त्याच्या विरुद्ध आम्ही भूमिका घेतली. डॉक्टर अमोल कोल्हे यांना सांगितलं, तुमच्याबद्दल आम्हाला प्रचंड आदर आहे, पण ज्या पद्धतीनं तुम्ही उमेदवाराची घोषणा केली ते योग्य नाही. महाविकास आघाडीमध्ये निर्णय झालेला नाही. मग त्यांनी सांगितलं, मी माझ्याकडून अनावधानाने या गोष्टी झालेल्या आहेत, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो, तो अधिकार माझा नाही. या गोष्टी क्लिअर झाल्या होत्या.
उद्या जर तुमची एकी झाली तर तुमची भूमिका काय असणार आहे याच्यामध्ये?
नाही, उद्या एकी झाली, महाविकास आघाडी ज्या उमेदवाराला उमेदवारी देतील त्या उमेदवाराचं काम आम्ही सगळे शिवसैनिक प्रामाणिकपणे करू.
सुरेशभाऊ, तुम्ही सांगताय की महाविकास आघाडीचा जो उमेदवार देईल त्याचा आप- त्यांचा तुम्ही प्रचार करणार आहात किंवा त्यांचं काम करणार आहात. तसं पाहायला गेलं तर हा जो काय अ, खासदार अ, तिचा जो प्रचार चालला हा काही महिने तीन महिन्यापेक्षा जास्त काळ चालला होता. मात्र या दरम्यान अनेक वेळा खासदार अमोलजी कोल्हे यांनी देवदत्त निकम यांचा भावी आमदार असा बऱ्याच ठिकाणी कोपरा सभामध्ये उल्लेख केला होता. मात्र त्यावेळी आपण काही केलं नाही. मात्र मंचरच्या जवळच्या ठिकाणी नागरी सत्काराच्या वेळी आपण याच्यामध्ये गदारोळ झाला, याच्यामध्ये आपण कुठंतरी घोषणाबाजी केली, ती ठरून झाले का?
मी आक्रोश मोर्चापासून डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याबरोबर होतो आणि आंबेगाव जुन्नरच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये, कोपरा सभामध्ये आम्ही डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याबरोबर होतो. कोणत्याही कोपरा सभेमध्ये त्यांनी असा कोणाचाही भावी आमेद उमेदवार भावी आमदार म्हणून उल्लेख केलेला नाही. त्यांनी कालच्या सभेमध्ये जो उल्लेख केला त्याच्यावर आम्ही आक्षेप घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की माझ्याकडून अनावधानाने हे घडलेलं आहे, त्यामुळं आम्ही असं कोणत्याही प्रकारे त्यांनी पूर्वीच्या भाषणामध्ये उल्लेख केलेला नाही.
आज अ, आंबेगाव तालुक्याच्या शिवसैनिकांची मीटिंग झाली. उद्या तुम्ही मुंबईला जाणार आहात. उद्धव साहेबांकडे तुम्ही काय मागणार आहात आणि तुम्ही अ, त्या ठिकाणी गेल्यानंतर काय मागणी करणार करणार आहात विधानसभेच्या दृष्टीने?
विधानसभा निवडणुकी जी आहे, पूर्वीच्या विधानसभेच्या काही रेफरन्सेस आम्ही त्यांना देणार आहे की या मतदारसंघामध्ये शिवसेना अतिशय अग्रेसर आहे, शिवसेनेचं मतदान जास्त आहे, त्यामुळं या विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेसाठी उमेदवारी घ्यावी. सगळ्यांनी जर प्रामाणिकपणे प प्रयत्न केले तर शिवसेनेचा शंभर टक्के आमदार चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येईल अशी आम्हाला खात्री आहे.
तुम्हाला काय वाटतं, अं, हे जे झाले गदारोळ झालाय, भावी आमदार हा शब्द म्हणजे वापरला गेलेला आहे, मग ते देवदत्त निकम साहेबांनी त्यांना सांगितलंय का का अमोल कोल्हे साहेबांनी उच्चार केलाय, काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्या घटनेच्या मागे काय
म्हणजे ठरवून ठरवून
हा, ठरवून
घटना घडली
झालंय ठरवून झालंय काही?
झालंय का?
काय घटना घडली हे मला माहीत नाही, परंतु ज्यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याला छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार घातला त्यावेळी त्यांनी देवदत्त निकम यांचा हात वर केला आणि असा हातात घेतला, त्यावेळी बऱ्याच कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शंका उत्पन्न झाली आणि खाली आल्यानंतर त्यांनी ज्यावेळी घोषणाच केली त्यावेळी मग आम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला. पण त्यांनी त्यावेळी सांगितलं की ह्या माझ्याकडून अनावधानाचा झालेला आहे.
वरिष्ठ पातळीवरून जर देवदत्त निकम हा महाविकास आघाडीचा उमेदवार असा जाहीर झाल्यानंतर तुमची भूमिका स्पष्ट काय असणार आहे?
स्पष्ट आमची भूमिका आहे, महाविकास आघाडीने जर त्यांना उमेदवारी दिली तर आम्ही त्यांचं काम करू, त्यांच्या पुढं दहा पावलं उभं राहून आम्ही काम करू.
वैयक्तिक सुरेश भोर त्यांचं काम करणार?
वैयक्तिक सुरेश भोर त्यांचं काम करणार, प्रचार प्रमुख म्हणून त्यांचं काम करणार, काही आमची अडचण नाही. पण ज्या गोष्टी ज्यावेळी व्हायला पाहिजे त्याच वेळी व्हायला पाहिजे. अगोदर वर पक्ष पक्षश्रेष्ठींनी आम्हाला सूचना तशा दिलेल्या नाही आणि कोणत्याही प्रकारे वर महाविकास आघाडीचं वाटप झालेलं नाही आणि असं असताना जाहीर करणं हे चूक आहे म्हणून आम्ही आक्षेप घेतला.
तुम्ही इच्छुक आहात का विधानसभेत?
मी स्वतः इच्छुक आहे,
पक्षाने जर जबाबदारी दिली तुम्हाला तर तुम्ही विधानसभा लढवणार आहात का?
शंभर टक्के लढवणार.
तुमचं स्वतःचं हक्काचं मतदान किती, गोळाबेरीज तुम्ही करताय, कशी करताय, थोडीशी स्पष्ट सांगा.
नाही, गोळाबेरीज आता या मतदारसंघात स्वर्गीय माजी खासदार किसनराव बानखिले त्यांच्याबरोबर आम्ही काम करतो आहोत. तेव्हापासूनचे आम्ही शिवसैनिक आहेत. पूर्वीच्या काळात एकोणीसशे ब्याण्णव साली मी जिल्हा परिषदेला सदस्य झालो. दोन हजार दोनला माझी मिसेस या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेला सदस्य झाली. दोन हजार दोनला पाचपैकी तीन सदस्य शिवसेनेचे निवडून आले, एक काँग्रेसचा निवडून आला आणि एकच राष्ट्रवादीचा होता. त्यानंतरचा जरी काळ आलेख सगळा बघितला,
हो, हा झाला इतिहास. माझा प्रश्न तुम्हाला थेट असा आहे का तुम्ही विधानसभेला उभे राहिले तर तुम्हाला किती मतं पडते असा तुमचा अंदाज?
नाही किती मतं पडतील आता हे तुम्हाला सांगण्यापेक्षा शंभर टक्के शिवसेनेचं
उमेदवार जो उभा राहतो तो गोळाबेरीज करूनच उभा राहतो. तुम्ही खूप वर्ष काम केलंय.
नाही, आता हे जाहीर सांगणं योग्य नाही. तुम्ही आमच्याकडून आधीच काढून घेऊन उद्या विरोधकांच्या हातात आम्ही सगळे हातार देऊ इच्छित नाही. शंभर टक्के या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे शिवसेनेचा उमेदवार हा आमदार होऊ शकतो, सुरेश भोर असो किंवा साधा शिवसैनिक असो.
एक पक्षांतर्गत विषय, तुमची कुठंतरी अं, एका तालुका अध्यक्षांनी तक्रार केली आहे संघटने संघटनेतून, अशी सूत्रामार्फत थोडीशी चर्चा आहे.
काय केली?
तक्रार केली आहे वरिष्ठ अं, पातळीवरती कोणीतरी तक्रार केली आहे अशी चर्चा आहे.
कोणी? कोणाची तक्रार केली?
तुमची तक्रार केली संघटना बांधणीबद्दल जे काय आहे ते तक्रार केली आहे.
हां, काय केली तक्रार?
अं, तक्रार तुमच्या संघटना बांधणीबद्दल जे काय आहे, म्हणजे तक्रार केली आहे, म्हणजे संघटना बांधणी व्यवस्थित होत नाही किंवा का पक्षाचं जे काम आहे त्या म्हणावं असं होत नाही अशी तक्रार केलेली आहे. तर हा, कोणत्या तरी तालुका प्रमुख अशी चर्चा आहे, नाव अजून स्पष्ट नाही.
तालुका प्रमुखांनी? हं.
तर त्याबद्दल तुमची भूमिका काय असणार आहे आणि अशा वेळेस तुमचं मत काय असणार आहे या गोष्टीवर?
नाही नाही, चर्चा ही आहे ही अफवा असेल, कारण कोणताही तालुका प्रमुख असं करणार नाही. शिव शिव शिवसेना हा अतिशय शिस्तबद्ध पक्ष आहे, त्यामुळं प्रोटोकॉलप्रमाणे त्यांना प्रोटोकॉल पाळूनच पुढं जावं लागतं.
आणि असं झालं असल्यास तुमची भूमिका काय असणार?
आणि जिल्हा प्रमुखांची जर तक्रार वर करायची असेल तर इतक्यात मला बोलवणं झालं असतं, माझ्याविरुद्ध काय तक्रारी मला सांगितले असते. असं काही झालेलं नाही. सगळे आम्ही सगळे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, सगळे पदाधिकारी.